आ, या माध्यमातून आपण गेली चार दिवस महाभारताच्या कथेचं चिंतन करतो आहे काल आपण राजसूय यज्ञ कसा झाला ह्याविषयी पाहिला आणि आज त्या राजसूय यज्ञामुळे जे चिडले होते त्या गौरवांनी मग दिवतामध्ये या पांडवांना कसं छळलं हे आपण पाहिलं पण आपण चिंतन करताना आज मुद्दाम असं केलं की सगळा दोष कौरवांना देण्यापेक्षा तुम्ही ते द्यूत खेळायचं नाकारू शकत होता तर तुमच्या हातात अधिकार होता म्हणजे कित्येक वेळेला सज्जनांचासुद्धा बेसावत म्हणा किंवा ओवर हा हाजी आत्मविश्वास हा संकटाला जन्म घालतो ही आपल्याला त्या महाभारतातून एक शिकवण मिळाली पाहिजे की आपण सज्जन आहोत आपण देवाची भक्त आहोत आपण श्रद्धा आहे पण बेसावज्ञ राहायला पाहिजे शत्रूकडून तर नाहीच नाही मित्रांकडूनही नाही राहिलं म्हणजे का पण पांडव तिथे बेसावत राहिले आणि त्यामुळे मग एक एक डाव हरत गेले आणि आज आपण त्याही एका महत्त्वाच्या मुद्द्याला सांगितलं आहोत की मय वेळेला द्रौपदी त्यांना हसलीच नाही तर तिथे ती उपस्थित नव्हती कारण मुख्य महाभारताच्या टेक्स्टप्रमाणे मी बोलले द्रौपदी मला हसली हे दुर्योधनाने आपल्या वडिलांना चिडवण्यासाठी खोटं सांगितलेलं आहे किंवा आपण दुर्योधनाचं खोटं खरं मानून त्याच्यावर मालिका करतो अशी केलं चूक होते आणि समजा अगदी तो पटकन पाण्यामध्ये पडला म्हणून भीम हसला असेल दरव कधी हसतेस पण ते एकाच घरातले बहीण भाऊजाई आहेत ना सगळे आणि वहिनीस्तराय ती आणि एकाच दर्जाचे सगळे आहेत एकाच वयाचे आहेत किंवा छोटेसे अशा काहीतरी गमतीशीर प्रकार कोणी हसतात त्याच्यावर दुःख धरणं याचा आपण जर समर्थन करायला लागलो तर या आपलं मन असं व्हायला लागेल की काहीतरी छोटीशी गोष्ट केली की आपण डूब धरायला लागलो का आपण महाभारत जे आहे तर छोट्या छोट्या गोष्टींना डूब धरण्याची आपली वृत्ती आपण काढली पाहिजे अशा वृत्तीला भगवंत साह्य नाही देऊ शकत उलट अत्यंत भयानक या गोष्टीला मृत्यू आहे हे दाखवून दिल्याही व्यासाने म्हणून तो आपण डायरेक्टिव्ह फोडायचा प्रयत्न केला सारखा पण द्रौपदी वस्त्रहरण झालं द्रौपदी वस्त्र वस्त्रहरण नाही झालं फक्त वस्त्र ओढण्याचा प्रयत्न झाला पण तिच्या अंगावर तो वस्त्र बाजूला गेलंच नाही त्याच्या हातात दुसरीच वस्त्र लागली जी कृष्णाच्या शक्तीनं उभी राहिली होती तेव्हा वस्त्राकर्षण हा शब्द वापरते वस्त्रहरण हा अनैतिहासिक शब्द आहे आणि त्या कृतीकडे कुठल्याही पानसट दृष्टीने न पाहता अतिशय गंभीर कृती होती कारण आपल्या घरातल्या किंवा कुठल्याही परिवारातल्या स्त्रीचा जे कोणी असा अपमान करते ते आपल्या कोळासकट जळून मारतात आणि त्यांना उद्या श्राद्धाचं पाणी द्यायला कोणी शिल्लक राहत नाही हा संदेश जास्त लक्षात ठेव जेव्हा तो प्रसंग महत्त्वाचा नाही आहे त्या प्रसंगाचं तात्पर्य महत्त्वाचं आहे आणि हे भयानक तात्पर्य आपल्या सगळ्यांना कळावं वेल विश्वातली माणसं शहाणी व्हावी की आपण सतीचा अपमान नाही करायचा तर ते पाप तुमच्या घरादरासगं तुमच्या सगळ्या परिवाराला बुडवे हे पाप कोणी करू नये यासाठीचा तो प्रयत्न आहे आता उद्या पांडवांनी वनवासामध्ये सुद्धा पुढच्या युद्धाची कशी तयारी केली आणि अज्ञातवासामध्ये तुम्ही कशा यातना भल्या याचा भाग करू आणि इथून मग अज्ञातवास संपला की कृष्ण शिष्टाईसाठी जाणार आहे त्याच्या पुढचा सुरुवात केलं त्यावेळेला परशुराम याबद्दल आपण हा परशुराम हा जो पहिला देव आहे की आणि कोण आहे महाभारतला नाही जे परशुराम जमदग्नींच्या पोटी जन्माला आले त्यांना चिरंजीवत्व म्हणजे एक प्रदीर्घ आयुष्याचा असा असा आशीर्वाद मिळाल्यामुळे तेच परशुराम आहेत की ज्याने ही परीक्षा घेतली ज्याने ज्यांनी वेळप्रसंगी भीष्मालाही शिकवलं आणि वेळप्रसंगी त्यांनी कर्णालाही शिक्षण दिलं अशा रीतीनं आणि नंतर अर्जुनाला स्वतः परशुरामांचा एकाच देहाचा प्रवास आहे आपत्ती जी दोन हजार पंचवीस मध्ये येणार असं म्हणतात आहे आणि त्याप्रमाणे काय काय होणार ह्या सगळ्या यूट्यूबवरती सगळं दाखवलं जात आहे आणि पाचशे ते सहाशे वर्षापूर्वी काही ज्योतिषांनी सुद्धा सभाकित मांडलं होतं आणि ते जवळजवळ खरं येत होताना दिसतंय किंवा आणखीन या दोन हजार पंचवीस संपाच्या आत ते खरं होईलही पण या संदर्भात म्हणजे तर ह्या सगळ्या आपत्तीमधून जिवंत कोण राहील किंवा कसं काय होईल याच्यातून टिकण्याचा मार्ग हाच आहे जो सांगितला तसा एका आपण सगळ्यांनी आध्यात्मिक उपासना खूप वाढवल्या पाहिजे आणि दुसरं युद्धामध्ये टिकून राहण्यासाठी जे लष्करी शिक्षण आवश्यक आहे ते आपल्या पुढच्या पिढीला आपण जेवढं जास्तीत जास्त चांगल्या रीतीनं देऊ आणि त्यांचीसुद्धा उपासना वाढवू आपली पण उपासना वाढवू व दोघांच्या प्रयत्नात आपण या सगळ्या महायुद्धातून अत्यंत सुरक्षित राहू यात संशय नाही